नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांची कोकणाला पसंती. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी लाखो पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण, देवबाग, तारकर्ली, भोगवे, निवती, वेंगुर्ला, शिरोडा, कुणकेश्वर समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत. वॉटर स्पोर्ट्स आणि मालवणी खाद्य संस्कृतीचा पर्यटक आस्वाद घेत आहेत.
छान वाटतंय. आम्ही काल आलेलो आहे मालवणला. आम्ही इकडचा सिंधुदुर्ग बघितला, देवबागला गेलेलो आम्ही. आज आम्ही सुनामी आईसलँड हे सगळ्या ऍक्टिव्हिटीज केल्या. आम्ही ऍक्च्युली माझ्या मित्राने सांगितलं त्याप्रमाणे आम्ही गोव्याला चाललेलो, पण आम्ही गोवा कॅन्सल करून आपल्या महाराष्ट्रात जे पर्यटन आहे, कोकण आहे, तिथे आम्ही येण्याचं हे केलं. आणि मी सगळ्यांना सांगतो की आपल्या पर्यटनाला प्रोत्साहन द्या, कारण एवा कोकण आपलाच असतो. आपलं नाव? माझं नाव प्रदीप ढांबा, भांडूपवरून.
आम्ही जसं जसं सांगितलं की आम्ही पहिल्यांदाच मालवणमध्ये आलोय. आमचा गोव्याचा प्लॅन ठरलेला, पण आम्ही गोवा सोडून मालवणमध्ये आलोय आणि त्या निर्णयाचा आम्हाला काही पश्चाताप होत नाहीये. जसं बोलतात कोकण ही देवभूमी आहे, खरंच ही देवभूमी आहे. आम्ही काल इथे खूप एन्जॉय केला. काल आम्ही सिंधुदुर्ग केला. सिंधुदुर्ग का केला त्याच्या मागचं कारण काय आहे की आपल्या मुलांना कळावं आपल्या शिवाजी महाराजांचा वारसा काय आहे, त्या गोष्टी कळाव्यात, म्हणून आम्ही गोव्याला जाणं सोडून कोकणात आलो. नंतर आज आम्ही देवबागला गेलेलो. देवबागला आम्ही बोट राईड केल्या. बोट राईडमध्ये आम्ही वेगवेगळे पॉईंट्स केले, म्हणजे रॉक पॉईंट असू देत किंवा लाईट हाऊस असू दे, त्या गोष्टी दाखवल्या. डॉल्फिन पॉईंट असू दे, त्या गोष्टी आम्ही मुलांसाठी स्पेशली दाखवल्या, कारण आजची जी जनरेशन आहे त्यांना त्यांना त्या गोष्टी माहित नाही, त्या गोष्टीशी ते निगडीत नाही, म्हणून त्यांना त्या गोष्टी आम्ही ते दाखवल्या आणि त्यासाठी आम्ही ते न्यू इयर किंवा हे म्हणा साजरा करण्यासाठी आलेलो आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.